नमस्कार माझ्या भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची मी उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. तर भावांनो आणि माझ्या बहिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि वेळ न घालता सुरुवात करूया आपल्या नवीन व्हिडिओला. काल मला एका भावाने मेसेज केलेला, मला असं विचारलं होतं की तुझ्या अकाउंटचं Chalty ki o नाव कसं पडलं? तर Chalty ki o नाव कसं पडलं भावा माझ्या विषय काय होतो माहिती आहे काय? चालते की हे माझ्या तोंडात कायम असते. म्हणजे कसं असते माहिती आहे काय, समज एखादं काम करायचं आहे आणि मला ते होत नाही किंवा ते माझ्याला करायचं नाही किंवा काहीतरी त्याला एक्सक्यूज द्यायचं आहे, त्यावेळेला माझ्या मनात पहिलं पहिला शब्द कुठला आहे ते माहिती आहे का? चालते की हे मी करणारच, भले माझ्याकडनं ते होत असून दे किंवा नसून दे किंवा त्याला काही काही कारण असून दे, पहिला शब्द तोंडात एकच असतो आपलं, चालते की. कोणीही काही म्हणू दे, कुठं जायचं असून दे चालते की, काय करायचं असून दे चालते की, काम करायचं असून दे चालते की, जेवायचं असून दे चालते की, मी नाही म्हणतच नाही कधी. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझ्या तोंडात सगळं चालते की असते आणि पॉझिटिव्ह कायम आपले विचार असतात. नाही चालत आपण कवाच म्हणत नाही, चालते की म्हणतोय. त्यामुळं आपलं माझं एक ते मोटिव्ह पण होतं आणि माझं एक स्वप्न पण होतं चालते की नावाचं आपण चॅनल चालू करायचं, त्यामुळे ते नाव पडलं. <clears throat> राहिला आता अजून एक प्रश्न आहे का ताईने विचारलेला. तिनं मला विचारली तुम्ही लग्न का नाही करत? मी परवा पण एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं भावानं, विषय कसा आहे माहिती आहे काय, आत्ता ज्या परिस्थितीने मी जातोय त्या परिस्थितीत साथ देणारी मुलगी भेटणं ही पहिली महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दुसरं म्हणजे जर समजा लग्न करून एखादी मुलगी मी आत्ता आणली तर त्या मुलगीनं माझ्या आईला मी जसं सांभाळते तसं सांभाळलं पाहिजे, मी जसं करतोय तसं केलं पाहिजे. ती घरात आली की मला कामावर जायला पाहिजे, मी कामावर गेलो तर तिला मम्मीचं सगळं करायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करता आल्या पाहिजे आणि त्या सगळ्या त्या येणाऱ्या पोरगीनं सगळं सांभाळून घेतलं पाहिजे. आणि माझं असं एक मत आहे की आपल्यामुळे दुसरा कोणाला त्रास होऊ नये किंवा माझ्यामुळं आता त्या पोरगीला आपण घरात आणली आणल्या आणल्या पहिला आईची सेवा करायलाच लावायचं आहे का, धुणं भांडी करायचं, मम्मी सगळं करायचं, जेवण करायचं, या सगळ्या गोष्टी तिच्याकडून हँडल होतील असं मला तर काय वाटत नाही, जी कोणी लग्न करून येणार असेल ती. त्यामुळं आपल्यामुळे तिला त्रास होण्यापेक्षा लग्न न केलेलं बरं असं मला वाटते, म्हणून मी लग्न करत नाही ताई. हे तुझ्या प्रश्नाचं उत्तर. आणि काय झालं माहिती आहे काय, काल अनेक भावानं मला सांगितलेलं, कमेंट आलेली मला, काय म्हटलं माहिती आहे काय, माझं बॅकग्राऊंड व्यवस्थित नाही, हे परत मला त्यानं कमेंट केली. आणि परवाच मी व्हिडिओ केला होता त्या विषयावर भावानो. आत्ता भावा तू जर व्हिडिओ बघत असलास तर हे बॅकग्राऊंड बघ आणि मला सांग बॅकग्राऊंड किती इम्पॉर्टंट आहे काहीतरी नवीन चालू करायला. बॅकग्राऊंड काहीसुद्धा मॅटर करत नाही. ज्या गोष्टीला तुम्हाला ज्या गोष्टीत तुम्हाला काहीतरी करिअर करायचं आहे, ज्या गोष्टीत तुम्हाला काहीतरी चांगलं मिळणार आहे, त्या गोष्टीत जर तू बॅकग्राऊंडचा विचार करत बसलास तर आपल्या आयुष्यात काही घडणार नाही आणि आपण आयुष्यात पुढे जाऊ शकणार नाही. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट काय आहे, आपण जे करणार आहे ते चालू करा. चालू ज्या वेळेला करताय की नाही त्यावेळेला आपला अनुभव येत जातो, त्यावेळेला आपलं कळत जाते आपलं काय करायला पाहिजे, काय नको, काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला आपण शिकत जातो की नाही तेव्हा कवा शिकतो माहिती आहे काय, ज्यावेळेला आपण ते चालू करतोय, काय तर आपण ट्राय करायचे प्रयत्न तर करा. ज्या करायच्या आधी जर तुम्ही एक्सक्यूज द्यायला लागला की नाही हे हे असं आहे ते तसं आहे, तर भावानं कुठलीसुद्धा गोष्ट शक्य होत नाही. त्यामुळं भावा तुला एक सांगतो, बॅकग्राऊंड मॅटर करत नाही. परवा पण मी व्हिडिओमध्ये सांगितले, ब्लॉगिंग करणार असलास बॅकग्राऊंड मॅटर करत नाही. तुझी स्किल, तुझ्यात जी स्किल आहे की नाही ती तू दाखव, तू दाखवायचा प्रयत्न कर. ते नंतरचं नंतर बघता येईल, बॅकग्राऊंड आहे हे आहे ते. लोकं वाईट वेळेत नावच ठेवतात, ज्यावेळेला चांगलं होईल त्यावेळेला परकी पण लोकं आपली होत्यात आणि ज्यावेळेला वाईट असते त्यावेळेला आपली लोकं पण परकी झालेली असतात. त्यामुळं वाईट वेळेत कोणीही आपल्याला चांगलं म्हणत नाही. ज्याकडे पैसा आहे त्यालाच किंमत आहे, ज्याकडे पैसा नाही त्याला किंमत नाही, त्याला कोण विचारत नाही, काय नाही. त्यामुळे तुला जे चालू करायचं आहे, जे तुला करायचं आहे ते तू करायचंच आहे, त्याला एक्सक्यूज नाही. त्याला अपयशी यशाची पहिली पायरी आहे भावा. आणि सुरुवात कर, सुरुवात केलास तर आणि तरच तुझं चांगलं होणार आहे. बाकी तू लोकांचा विचार करत बसला, लोकं काय म्हणतील, असं होतील तसं होतील, मला नाव ठेवतील, असं विचार जर करत बसला तर आपलं काही होणार नाही आणि आपण आयुष्यात कुठं सुद्धा जाणार नाही आणि काहीच करू शकणार नाही. ही गोष्ट लक्षात घे भावा. आणि चालू करायचं नाही, करायचंच आणि करायचंच आहे एवढं लक्षात ठेवायचं आणि प्रयत्न करत राहायचं, सुट्टी द्यायची नाही. चालतं किंवा म्हणायचं, लढत राहायचं. परिस्थिती कशी असू दे, आज वाईट वेळ आहे उद्या चांगली वेळ येईल म्हणायचं, किंवा आज आपण एखाद्या चांगल्या वेळेत जातोय उद्या वाईट वेळ येईल हे पण विचार करून चालायचं, पण प्रयत्न करत राहायचं, थांबायचं नाही, रडायचं नाही, फक्त लढायचं. ज्या वेळेला जी वेळ आपल्यावर आज आहे त्यावेळेला फक्त ठामपणे असं शड्डू मारून की नाही भावांनो लढता आलं पाहिजे. वेळ आहे वाईट म्हणून त्याच्यासोबत असं डोकं धरून रडत बसणे, माझ्यावर वेळ वाईट वेळ आली, आम्ही असंच करून मी काहीच करू शकत नाही, माझ्यावर असं का घडते, हेच का होते, तेच का होते, असले विचार काहीसुद्धा करायचे नाही. अडचणीच्या मुडक्यावर पाय ठेवून भावांनो आणि माझ्या बहिणीनो पुढे चालत राहायचं, मागं वळून बघायचं. मागं वळून बघितला की नाही तुमचा सक्सेसचा मार्ग संपला म्हणून समजायचं. मागं वळून बघितला की तुमच्या भविष्यातल्या वाटचाली ज्या तुमच्या आयुष्यात चांगल्या घडणार आहेत त्याची तुटा तुटातूट झाली म्हणून समजायचं. मागं वळून बघणे नाही. किती पण अडचणी येऊन द्यात, किती पण प्रॉब्लेम येऊन द्यात, काही होऊ दे, फक्त आपल्याला जे करायचं आहे ते आपण करायचं आणि करायचंच आहे असं म्हणायचं आणि पुढं चालत राहायचं फक्त. बाकी अजिबात काय होत नाही. आता माझ्यावरूनच उदाहरण घ्या, एवढा दवाखाना दीड वर्षाला मी घरात आहे, सगळं करतोय, मम्मी सगळं करतोय, धुणं करतोय, भांडी करतोय, जेवण करतोय, नाश्ता करतोय, सगळ्या गोष्टी करतोय. मला नवीन चालू केलं होतं तेव्हा सगळ्यांनी नावं ठेवलीत, धुणं धुतोस, भांडी धुतोस, त्या बायका पण करतात, ह्या करतात, त्या करतात. आता तीच लोकं तीच लोकं आज फोटो काढायला आपल्या दारात येतात. तीच लोकं आज मला काय म्हणतात माहिती आहे का, दादा तुमच्याबरोबर मी तुमचा लय मोठा फॅन आहे, मला तुमच्याबरोबर फोटो काढायचा आहे. तिने माझं बॅकग्राऊंड बघतात का आज? नाही. बघायच्या टायमाला तिने बघितलीत, कारण मी तेव्हा लाजलो नाही. मला माहीत होतं लोकं नावं ठेवणार, सगळं होणार, सगळ्या गोष्टी होणार, मला माहीत होतं, पण मी त्यांच्यावर लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं पूर्णपणे. मला जे करायचं आहे, मला जिथं जायचं आहे, मला तिथं जायचंच आहे असं ठरवूनच मी पुढं आलेलो. मागं जी नावं ठेवल्यात, काय वरडाल्यात, आपल्याला काही फरक पडत नाही. जग हे नावं ठेवायसाठीच असते. चांगलं झालं तरी लोकं तुम्हाला नावच ठेवणार नाही, वाईट झालं तर तुम्हाला नावच ठेवणार, त्यात तथ्य नाही भावाने. आणि लोकांच्या तोंडाला आपण हात लावत बसायचे नसते, आपण ओके म्हणायचं आणि पुढे निघून जायचं भावानं. दुसऱ्या याला काही पर्याय नाही. आयुष्य आपलं सगळं चांगलं आहे, देवाने एवढं चांगलं आयुष्य दिले. माणसाचा जन्म मिळणं लय म्हणजे लय मोठी गोष्ट आहे आणि देवाने ते आपल्याला दिला आहे, त्याचं जीवन व्यर्थ घालवू नका. आईबाप हेच आपलं देव म्हणायचं, घर हेच आपलं मंदिर म्हणायचं आणि समाधानानं जगायचं, स्वतः स्वतःला मोटिवेट करायचं आणि समाधान राहायचं भावानो. एवढीच गोष्ट लक्षात घ्या. मला एवढंच सांगायचं होतं भावानो आणि माझ्या बहिणीनो, जे काय करणार आहे ते मन लावून करा, लोकांचा विचार करू नका. लोक नावं ठेवायलाच बसले असतात आणि परिस्थिती वाईट आहे म्हणून, बॅकग्राऊंड खराब आहे म्हणून जे आपण चालू करणार आहे ते बंद करू नका, चालू करा, काळजी घ्या, व्यवस्थित राहा. एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. लव यू भावना आणि माझ्या बहिणीनो. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.